सगळ्यांना नमस्कार. गजल मना मनातील या फेसबुक पेजवर मागील कित्येक वर्षापासून आमचे मित्र कविकुमार आणि त्यांचे सहयोगी मराठी गझलेच्या प्रचारासाठी खूप कष्ट घेत आहेत आणि चांगल्यात चांगले गझला जे आहेत आपल्या फेसबुक पेजवर प्रकाशित करत आहेत. त्यांच्याच नवीन योजनेनुसार आता त्यांनी व्हिडिओ ही प्रणाली त्या ठिकाणी फेसबुक पेजवर सुरू केलेली आहे आणि रसिकांना अधिकाधिक संख्येने यात सहभागी व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. मी त्यांच्या या उपक्रमासाठी त्यांना शुभेच्छा देतो. मी एजाज शेख आपल्यापुढे एक गझल, मराठी गझल ठेवतो आहे. दोन ओळीत माणुसकी ठेवतो, मी अशी जिंदगी देखणी ठेवतो. सावली माणसाचीच पडली जणू, सावली माणसाचीच पडली जणू, एक ओढा नदी कोरडी ठेवतो. मी अशी जिंदगी देखणी ठेवतो. शेर पहा. नेहमी भास व्हावा मुलीचा म्हणून, नेहमी भास व्हावा मुलीचा म्हणून, बाप डोळ्या पुढे बाहुली ठेवतो. दोन ओळीत माणुसकी ठेवतो. आणि शेर बघा, एक अपेक्षा मांडलेली आहे. एक व्हावेत धर्मांधळे मित्रगण, एक व्हावेत धर्मांधळे मित्रगण, मी अपेक्षा अशी बाभळी ठेवतो. दोन ओळीत माणुसकी ठेवतो. शेर बघा. पिंजऱ्याचे खुले दार ठेवून तो, पिंजऱ्याचे खुले दार ठेवून तो, पंख कापून आपुलकी ठेवतो.
पंख कापून आपुलकी ठेवतो. शेर बघा. कोण होईल फुलपाखरू हे बघू, कोण होईल फुलपाखरू हे बघू, एक इच्छा फुलासारखी ठेवतो. आणि शेर बघा. पाप घडणार नाहीच त्याच्याकडून, पाप घडणार नाहीच त्याच्याकडून, घडणार नाहीच, पाप घडणार नाहीच त्याच्याकडून, माय बापास जो अंतरी ठेवतो, दोन ओळीत माणुसकी ठेवतो, मी अशी जिंदगी देखणी ठेवतो. आणि शेवटचा शेर आणि आपली रजा. चांगला आत माझ्या असावा कुणी, चांगला आत माझ्या असावा कुणी, त्यामुळे मी गझल चांगली ठेवतो, त्यामुळे मी गझल चांगली ठेवतो, दोन ओळीत माणुसकी ठेवतो, मी अशी जिंदगी देखणी ठेवतो. धन्यवाद.